तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalna येथे धनगर समाजाचे दीपक बोराडे यांनी धनगर समाजाचा STमध्ये समावेश करण्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनास जाहीर पाठिंबा म्हणून व शासनाचे लक्ष वेधण्यासाठी 1 ऑक्टोबर रोजी मेहकर तालुक्यासह जानेफळ येथे मेंढपाळांनी मेंढ्या रस्त्यावर आणून चक्का जाम आंदोलन केले. धनगर समाजाला NTC non tribal communities अंतर्गत 3.5% आरक्षण मिळते, परंतु ते अतिमागास असल्यामुळे हैदराबाद गॅझेटनुसार STमध्ये आरक्षण मिळावे त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मेंढपाळांनी स्वतःच्या मेंढ्या रस्त्यावर आणून चक्का जाम आंदोलन केले. या आंदोलनामध्ये जानेफळ परिसरातील धनगर, सकल धनगर समाज व नवयुवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.